ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपाच्या अल्पसंख्याकचे जमीरभाई सय्यद यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेत नसल्याची केली आहे खंत व्यक्त. यावेळी बोलताना काय म्हणाले जमीरभाई, पाहूया.
मी सय्यद जमीर इब्राहिम, मी राहणार जामखेडचा. मी भारतीय जनता पार्टीचं तालुका अल्पसंख्याक मोर्चाचा तालुका अध्यक्ष होतो. आज मला अ, कायम निमंत्रित सदस्य करण्यात आलं, पण जामखेड शहराचं पाहता भारतीय जनता पार्टीचं अल्पसंख्याक कार्यकर्ता म्हणून बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळाच आहे आणि आम्हाला कोणत्याही बॉडीमध्ये असो, पक्षाच्या कोणत्याही पदावर असो, आम्हाला ग्राह्य धरण्यात येत नाही. त्यामुळं मी आज आज रोजी भारतीय जनता पार्टीचा सदस्यपदाचा आणि पूर्णच अ, भारतीय जनता पार्टीचा मी आज राजीनामा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.